Nikhil Jadhav on strike. Right arm round the विकेटने गोलंदाज संतोष सज्ज. पहिला चेंडू अगदी जर पाहिलं ना तर लेग ब्रेकचा वापर केला होता. पडल्यानंतर चेंडूने वेग कमी झाला चेंडूचा, निर्धाव चेंडू आलाय. यावेळी पुन्हा एकदा निर्धाव चेंडू आला. सुरेख गोलंदाजी केली जाते. पहिल्या दोन चेंडूवरती चेंडूला चेंडूचा बॅटला स्पर्श देखील झाला नाहीये. सुरेख गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते गोलंदाज संतोष याच्या माध्यमातून. मागच्या दोन सामन्यामध्ये संतोष याने शेवटचं षटक हाताळलं, मात्र या सामन्यामध्ये निखिल जाधव समोर त्याला आणलं पहिल्या षटकामध्ये. यावेळी ऑनसाईडच्या दिशेने टर्न केला चेंडूला, एक धाव घेतली गेली आहे. दुसरीचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. चेंडूवर क्षेत्ररक्षक अरुण नलावडे येईल, तवर मात्र घेतलेल्या दोन धावा, दोन दोन धावांनी धावसंख्येचा श्री गणेश होतो. चेंडू झाले आतापर्यंत तीन, धावसंख्या झाली आहे दोन. निखिल जाधव ऑन स्ट्राईक आहे. यावेळी बीमरचा बीमरचा इशारा पंचांचा, नो प्लस वन, दोन धावा स्कोअर कार्ड वरती जोडल्या जातात. धावसंख्या झाली आहे तीन चेंडू अखेर चार धावा. फ्री हिटचा चेंडू असेल निखिल जाधव साठी. यावेळी समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, चेंडू हवेमध्ये, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आलाय. आजच्या दिवसातील पाचवा झेल सोडलाय तोच क्षेत्ररक्षक ज्याने पहिल्या सामन्यामध्ये चार झेल सोडले होते, त्याच क्षेत्ररक्षकाने हा देखील झेल सोडलाय. निखिल जाधवला मोठं जीवनदान मिळालंय.
एक एक्स्ट्राची अजून धाव स्कोर कार्ड मध्ये जोडली जाते. धावसंख्या झाली आहे ती मात्र अकरा धावा. यावेळी फुल टॉस चेंडू, पुन्हा एकदा चेंडू हवेमध्ये उभा राहिलाय. चेंडू खाली क्षेत्ररक्षक किशोर मोरे, चूक झाली आहे. अजून एक झेल सुटलाय. निखिल जाधवला जीवनदान मिळत आहे. धावसंख्या झाली आहे पाच चेंडू अखेर तेरा धावा. यावेळी पुन्हा एकदा ऑन साइडला टर्न केला चेंडू, गवतामध्ये थबकला. एक धाव कंप्लीट केली गेली. एकच धावेवर समाधान मानलं जाईल. निखिल जाधव असेल स्ट्रायकिंग एंड. दुसऱ्या धावेचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये सुरू. चेंडू सुट सुटलाय. तिसऱ्याचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये सुरू. जिथे एकच धाव मिळत होती तिथे तीन तीन धावा गेल्या आहेत. धावसंख्या जाऊन पोहोचली एका षटकाअखेर सोळा धावा. दुसऱ्या षटकासाठी गोलंदाजी मार्कवर किशोरला आणण्यात आलं, ज्याने मागच्या दोन सामन्यामध्ये पहिलं षटक सुंदररित्या हाताळलं होतं. तोच गोलंदाज गोलंदाजी मार्कवर निखिल जाधव समोर. धावसंख्या झाली आहे सोळा धावा. यावेळी चेंडू पडल्यानंतर अगदी खाली राहिलाय. सबमरीन डिलिव्हरी पाहायला मिळाली. निर्धाव चेंडू आलाय. यावेळी ऑफ साईडच्या दिशेने कट करण्याचा प्रयत्न, मात्र बॅटची इनर एज लागली आहे. चेंडू डिक्लेअर झोन मध्ये चाललाय. एक धाव आली आहे. एका धावेने धावसंख्या पुढे सरकली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचली सतरा धावांवर.
मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा संधी निर्माण झाली आहे, मात्र क्षेत्ररक्षकाच्या मस्तकावर दस्तक देत चेंडू चालला मैदानाच्या बाहेर, षटकार आलाय. धावसंख्या जाऊन पोहोचते तीन चेंडू अखेर तेवीस धावा. निखिल जाधवचा सुटलेला झेल, त्याचं त्याला मिळालेलं जीवनदान, त्याचं रूपांतर आता तो मोठ्या धावसंख्येमध्ये करेल का? मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, अजून एक षटकार आलाय निखिल जाधवच्या बॅटमधून. धावसंख्या झाली चार चेंडू अखेर एकोणतीस धावा. Nikhil Jadhav set on fire. यावेळी बॅटची इनर एज लागली, चेंडू चालला डिक्लेअर झोन मध्ये, एक धाव देऊन चाललाय. एका धावेने धावसंख्या पोहोचते तीस धावांवर. पाच चेंडू अखेर धावसंख्या झाली तीस धावा. आतापर्यंत जर पाहिलं ना तर निखिल जाधवच्या बॅटमधून बारा चेंडू अठ्ठावीस धावा आल्यात, दोन नो दोन एक्स्ट्राच्या धावा. या चेंडूवर केवळ आणि केवळ एक धाव आली आहे. एका धावेने धावसंख्या पुढे सरकली. दोन षटकाखेर धावसंख्या जाऊन पोहोचते एकतीस धावा.
दोन षटकाखेर एकतीस धावसंख्या स्कोअर कार्डवर without any loss. Arun Nalawade गोलंदाजी मार्कवरती. पहिला चेंडू समोरच्या दिशेने खेळला गेला, सुरेख फटका निखिल जाधवच्या बॅटमधून षटकार आलाय. षटकारासह धावसंख्या पोहोचली सदतीस वर. यावेळी समोरच्या दिशेने खेळून काढला, एक धाव कंप्लीट केली गेली आहे. दुसरीचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये निखिल जाधवच्या मार्फत सुरू आहे. दोन धावा कंप्लीट केल्या गेल्या, दोन धावांनी धावसंख्या पुढे सरकली. एकोणचाळीस धावा स्कोअर कार्ड वरती लागल्या. चार चेंडू अजूनही शिल्लक आहेत या षटकातील. अरुण नलावडेला आपण गोलंदाजी मार्कवर पाहतोय. मागच्या दोन सामन्यापासून एक गोष्ट महत्व एक बाब महत्वाची राहिली आहे की संपूर्ण तीन षटक निखिल जाधव खेळतोय. यावेळी मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, मात्र प्रयत्न फसतोय. चेंडू सरळ जाऊन डिक्लेअर झोन मध्ये लँड होतोय. एक धाव आली, एका धावेने धावसंख्या चाळीसच्या घरामध्ये. मागच्या दोन्ही सामन्यामध्ये निखिल जाधव पूर्ण अठरा चेंडू खेळलाय. नॉन स्ट्रायकिंग एंडचा बॅटर सुधीर जाधव एकही चेंडू खेळलेला नाहीये. यावेळी पुन्हा एकदा खेळून काढलाय, चेंडू गॅपमध्ये चाललाय. किशोर मोरे चेंडूवरती आलाय, एक धाव घेतली, दुसरीचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. आणि दोन धावा घेण्याच्या प्रयत्नामध्ये फलंदाज सुधीर जाधव बाद होतोय. चला न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये या लवकरात लवकर. चला यानंतरचा होणारा सामना देवळी विपक्ष आहिर ब. दोन्ही टीमचे कॅप्टन टॉससाठी यायचंय. देवळी संघ इथे उपस्थित आहे, आहिर ब संघ आपला कॅप्टन टॉससाठी यायचंय. पुढचा चेंडू, यावेळी चेंडूने अगदी वळण जास्त घेतलं, एक एक्स्ट्राची धाव आली. वाईडने धावसंख्या पुढे सरकली आहे, धावसंख्या जाऊन पोहोचते बेचाळीस वर. शेवटचे दोन चेंडू असतील या षट या षटकातील आणि या इनिंग मधील. यावेळी मोठा फटका केला गेला निखिल जाधवच्या बॅटमधून अजून एक षटकार. धावसंख्या अठ्ठेचाळीस. निखिल जाधव अठरा चेंडू पंचेचाळीस धावांची खेळी करताना शेवटच्या चेंडूवरती षटकार येईल का? षटकार आला तर सलगचं दुसरं अर्धशतक निखिल जाधवचं कंप्लीट होईल.
मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न ऑन साईडला खेळला गेला चेंडू. एक धाव कंप्लीट केली गेली आहे. दुसरीचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. चेंडूवरती क्षेत्ररक्षक आलाय, तत्वर मात्र घेतल्या दोन धावा. तिसरीचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये राहुलच्या माध्यमातून सुरू आहे. तीन धावा कंप्लीट केल्या गेल्या. चौथीचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा सुरू करण्यात आलाय आणि चौथीच्या प्रयत्नामध्ये निखिल जाधव धावबाद होतोय. तीन धावा स्कोर कार्ड वरती जोडल्या जातात. धावसंख्या जाऊन पोहोचतीये एकावन्न वर. विजयासाठी गरज बावन्न धावांची. अठरा चेंडू बावन्न धावा. चला वाहने संघ बाहेर यायचे लवकर आणि आपले बॅट्समन पाठवायचे आहेत. चला अहिरबा आणि देवळी संघ दोन्ही टीम्सचे कॅप्टन टॉससाठी यायचंय. लवकरात लवकर या मित्रांनो. चला अहिरबा संघ आपण इतरत्र कुठे असेल तर आपला कॅप्टन पाठवायचा आहे. टॉस होईल यानंतर आपल्या सामन्याचा. संपूर्ण जर या स्पर्धेमध्ये पाहिलं ना तर निखिल जाधवने तीन मॅच खेळल्या आणि तीन मॅच मध्ये दोनशे बहात्तरच्या स्ट्राईक रेटने एकशे सत्तेचाळीस धावा केल्या. चोपन्न चेंडू एकशे सत्तेचाळीस धावा, त्यामध्ये चौदा षटकार आणि पाच चौकारांचा समावेश देखील आहे. चला वाहने संघ आपले बॅट्समन पाठवा, क्षेत्ररक्षण लागलंय.
तीन चेंडू पंधराची गरज. New batter, wide ball आलाय. तीन चेंडू चौदाचं समीकरण शिल्लक राहिलंय. दोन मोठे फटके टीम वाळणे संघाला सामन्यामध्ये घेऊन येतील, तर दोन निर्धाव चेंडू टीम GHODEPARUT संघाला इथून पुढे अंतिम सामन्याचं तिकीट देऊन जातील. यावेळी सुरेख चेंडू पाहायला मिळाला निखिल जाधवच्या माध्यमातून. आता मात्र समीकरण चेंज झालंय. दोन चेंडू चौदा धावा. GHODEPARUT संघ अंतिम सामन्याच्या जवळ पोहोचलाय. स्वीप करण्याचा प्रयत्न, चेंडू केवळ हवेमध्ये, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आलाय. विकेटचं पतन झालंय आणि एक चेंडू मध्ये चौदाची गरज. Almost ninety nine percent team GHODEPARUT संघ फायनल मध्ये पोहोचण्याच्या दरवाजावर. एक चेंडू चौदाची गरज. स्लोअर चेंडू आणि या चेंडूसह टीम GHODEPARUT अंतिम सामन्यामध्ये प्रवेश करतीये. ए ग्रुप मध्ये टॉप करत असताना टीम GHODEPARUT संघ अंतिम सामन्यामध्ये दाखल झालाय.